दापोली जाळगाव जिल्हा परिषदेसाठी अक्षय फाटक तर पंचायत समिती गणासाठी श्रीराम भाऊ भिकू इदाते निवडणुकीच्या रिंगणात. दापोली तालुक्यातील जाळगाव गटासाठी भारतीय जनता पार्टीकडून अक्षय श्रीधर फाटक यांना जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. अक्षय फाटक हे तरुण, तडफदार आणि कार्यक्षम युवा नेते असून सध्या ते जाळगाव गावाचे विद्यमान सरपंच म्हणून कार्यरत आहेत. जनसामान्यांशी त्यांचा थेट संपर्क असून लोकांच्या प्रश्नांसाठी ते सदैव तत्पर असतात. त्याचप्रमाणे पंचायत समितीसाठी श्रीराम भाऊ भिकू इदाते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. श्रीराम इदाते हे अभ्यासू, प्रामाणिक आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. दोन्ही उमेदवारांनी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचे काम केल्यामुळे पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकत ही उमेदवारी दिली आहे. एक संधी परिवर्तनाची, सक्षम व पारदर्शी कारभाराची हे त्यांच्या वचननाम्याचे ब्रीदवाक्य असून विकास, पारदर्शकता आणि जनहित हेच त्यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
सांगा. नमस्कार. सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि नुकताच आम्ही प्रचार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जालगाव जिल्हा परिषद गट आणि जालगाव पंचायत समिती गण असा सुरू केलेला आहे. पण जालगाव पंचायत समिती गणामध्ये एकूण 9 ते 10 गावं आणि जालगाव जिल्हा परिषद गटामध्ये उरलेली टोटल एकूण 24 गावं असा आपण एकूण प्रचार करतोय. आमचं मूळ गाव, मी अक्षय श्रीधर फाटक, जालगाव जिल्हा परिषद गटातून भाजपाचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे अधिकृत जालगाव पंचायत समिती गणासाठी श्रीराम इदाते हे उभे आहेत. एकूणच प्रचार खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. सगळ्यांना माहिती आहे की भाजप हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि भारतामध्ये ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एकूणच सगळ्या एकूणच परिसरामध्ये जो चांगल्या प्रकारे विकास होतोय, तो विकास आणि एकमेव विकास हा मुद्दा घेऊन आम्ही प्रचार करतोय आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की विरोधकांपेक्षा आम्हाला खूप चांगला कल मिळतोय आणि 100% दोन्ही जालगाव जिल्हा परिषद गट आणि जालगाव पंचायत समिती गण या दोन्ही ठिकाणी आम्ही भरपूर मतांनी, प्रचंड बहुमतांनी विजयी होऊ, आम्हाला याची खात्री आहे. तसंच जालगाव ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून असताना गेल्या 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या प्रकारे अनेक आमूलाग्र बदल घडवण्याचा प्रयत्न केला, खूप पारदर्शक चांगल्या प्रकारे संपूर्ण नियोजन केलं आणि चांगला कारभार केला, त्याचे आशीर्वाद 100% जालगावकर आणि एकूणच पंचक्रोशी आणि सगळी जालगाव जिल्हा परिषद गटातली सगळी गावं त्याचा विचार करून आम्हाला मतदान रूपी कौल देतील याची आम्हाला खात्री आहे आणि तशाच प्रकारचा कल आणि तशाच प्रकारचा रिस्पॉन्स आम्हाला पूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामधून मिळतोय. धन्यवाद.
7 तारखेला निवडणूक आहे, त्याबद्दल जनतेला काय आवाहन कराल?
सुरुवातीला 5 तारखेला निवडणुका होत्या आणि 7 तारखेला निकाल होता, परंतु काही कारणास्तव आता निवडणुका 7 तारखेला आहेत आणि 9 तारखेला निकाल आहे. 7 तारखेला जास्तीत जास्त सगळ्या लोकांनी मतदान केंद्रावर जाऊन आपापलं मतदान करून योग्य तो उमेदवार म्हणजे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून द्यावा ही मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, दिनांक 5 फेब्रुवारी रोजी होणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आपल्या या महाराष्ट्रातले एक लाडके सर्वांचे नेते अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्यामुळे 7 तारखेला पुढे गेलेले आहेत. मी आधी सर्वप्रथम आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी दापोलीच्या वतीनं आदरणीय कैलासवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही गावोगावी प्रचाराच्या निमित्तानं मुळात नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजींना विकसित जो भारत करायचा आहे, विकसित महाराष्ट्र करायचा आहे, ही संकल्पना आम्ही लोकांपर्यंत घेऊन जातोय. आणि या निमित्तानं ज्या ज्या योजना, ज्या शेवटच्या स्तरापर्यंत आलेल्या ज्या योजना आहेत, त्या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवता येतील हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं करणार आहोत. आत्ता झालंय असं की लोकांना एक निवडणुका आल्या की एक 2 लाखाचा रस्ता किंवा 5 लाखाचा रस्ता दिल्यावरती जे समाधान वाटायचं, याच्या पलीकडे काहीतरी विकास असतो. हा विकास आम्हाला लोकांपर्यंत न्यायचा आहे आणि तसा आम्ही पोहोचवतोय लोकांना. हे आम्हाला सांगू इच्छितो लोकांना की आम्ही नुसता रस्ता, वीज, पाणी केलं म्हणजे आपण लोकांचा विकास केला किंवा लोकांच्या भावना किंवा लोकांचं मन जिंकलं असं होत नाही. याच्या पलीकडे अनेक विषय असे आहेत रोजगाराचे, जे आजपर्यंत कोणीही केले नाही. ते संकल्पना एक तरुण उद्योजक असेल अक्षय किंवा मी, आमच्या दोघांच्याही डोक्यामध्ये आहे. आणि एकूणच भारतीय जनता पार्टी म्हणून तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं काम करताना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील, असलेल्या MIDCचा उपयोग कसा करता येईल, ह्या सगळ्या ज्या ज्या काही योजना आहेत किंवा ह्या ज्या काही संकल्पना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या या निमित्ताने आम्ही प्रयत्न करतोय. आणि प्रत्यक्ष आज आमची दापोलीमध्ये सत्ता नसली, युतीची सत्ता असली तरी दापोलीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता नाही, तरीही जे काम आम्ही केलंय किंवा गेल्या 2-3 वर्षामध्ये जवळजवळ केदारजींच्या माध्यमातून 45 ते 50 कोटीचा निधी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आणलाय. तसंच यापुढे सत्ता तर आहे, एक चांगलं आपले सगळ्यांचे नेते, महाराष्ट्राचे लाडके अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा हात हा कायम आमच्या सगळ्यांच्या डोक्यावरती राहिलेला आहे. त्यामुळे त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या आशीर्वादाने हा सगळा विकसित भारत किंवा विकसित महाराष्ट्र जो त्यांच्या मनामध्ये आहे तो पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही या निमित्तानं प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.